देव माझा मी देवाचा, हीच माझी सत्यवाचा. सहदेव माझा मी देवाचा. काय रे, काय काय हा हम्म?
आठ वाजले आता अशी.
अन्न अन्न घालाय काय? अन्न खायला.
अण्णा आहे बरं का, पण खायला नाही काही. गाडी काय खेळा ते काय माहिती लावा तुमच्या.
धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. धन्यवाद. सत्यवान दादांचं आगमन झालंय. दादासाहेब, आपलं मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. नावातच आहे खरे आणि खोटे बोलणे आपल्याला आवडत नाही. बरे, धन्यवाद. बरं झालं का चहा पाणी? आपलं मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद दादासाहेब, आपलं मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. खूप छान, धन्यवाद.
गाडी मोडी नाही.
गाडी मोडन आंबा ठेवलाय गाडी अख्खा आयुष्यभर स्वका पाहिजे त्याला. <laughs> हे आंबा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
देऊ का लगेच?
दे, मला झोप लागली. धन्यवाद, स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. वाचतो. जेवण करा या. हो, जेवण करा या.
विष्णू पप्पांना पाणी आणलं.
जेवण करा या, जेवण करा या.
तोंड दाखवतो.
पाच दहा मिनटं कमेंट का तू वाचत. हा, ते पाच दहा मिनटं म्हणजे चालू. नमस्कार.
राजेश्री ताई, राजेश्री ताई म्हणतात कुठे गेले
जेवा या.
हो ताते भाऊ माझे आमदार राम. राजेश्री ताई म्हणतात जेवण. ते सारखं बटन नाही बदलायचं.
हम्म जेवा या. हो, जेवण करा या.
राजेश्री म्हणतात वहिनी नमस्कार. नमस्कार राजेश्री ताई, तुम्हाला पण नमस्कार. राजेश्री ताई म्हणतात नमस्कार ताते साहेब. नमस्कार नमस्कार, जेवायला या राजेश्री ताई. आयुष्यमान दिनभर तीन नंबर लाईक डन. राजेश्री म्हणतात कशा आहात वहिनी? छान आहे, स्वयंपाक चालू आहे ताई साहेब. कल्पना ताई नमस्कार आणि शुभ सकाळ. शुभ सकाळ तुम्हाला पण. तात्या भाऊ लई येडवाळी,
का?
लई येरवाळी, <laughs>
लवकर जेवा लागत हो. हम्म
लई येरवाळी. राजस्थान म्हणतात देनुगुळ येते परत, गुळ येते परत, देनुगुळ.
हम्म वहिनी म्हणत्यात गुळ वाटायचा मा. <laughs> मारुती मारुतीला गुळ वाटायचा आहे.
<laughs> गुळ येते परत.
हम्म गु- वहिनी म्हणत्यात गुळ घेऊन येते लगे परत.
ताई म्हणतात मला गुळ.
हा, मग कमी त्या लवकर गुळ घेऊन या माझ्या वजनाचा. आपल्या मारुतीला वाटायचं आहे. मग लवकर. तुमचा चॅनल तुमचा चॅनल म्हणून झाले मला माझ्या मनातलं मला बोललेलं आहे, मला ते करावं लागेल देवासाठी ना.
आणि आपलं सविता ताईंचं आगमन झालं. सविता दादा वहिनी नमस्कार, शुभ सकाळ. आणि राजेश्री ताई म्हणतात ना नाकावर बुक्की म्हटले तात्या भाऊ.
मग येऊ का तिथं येऊ?
आणि सविता म्हणतात लाईक डन.
येऊ का येऊ का तिथे येऊ?
जय राजश्री
येऊ का?
तुमच्या नाकावर कैरी.
होय.
राजश्री ताई म्हणतात नाकावर कैरी.
कायरा आहे कायरा.
आणि सविता म्हणतात रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी.
येऊ का मग कैरी घेऊन?
सविता म्हणतात राजश्री ताई नमस्कार, शुभ सकाळ. राजश्री वहिनी तुम्ही म्हणता जरा मारीत मारीत
कोणाला?
तुमच्या भावाला.
मला
आणि
मग वहिनी आहे का बुक्की टेंगुळ
आणि सविता म्हणतात राधे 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 राधे. राजश्री ताई म्हणतात आणि पण वहिनी मारू अण्णा.
काय वहिनी जाऊ नाकाव तीन किलोच आहे तीन.
आणि सविता म्हणतात श्री स्वामी समर्थ श्री श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ
हं. तीन किलो तीन.
श्री स्वामी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. सगळ्यांनी जेवायला या. द्या ठेवून.
लाईक झालं पाहिजे पन्नास आवरा लवकर.
<laughs>
<laughs>
जायचे आपल्याला.
पुन्हा जायचे आपल्याला. हा आपल्या देवाला जायचे लवकर आवरा.
राजसमर्थ उद्या येते का?
उद्या नका येऊ, उद्या मला बाहेर जायचे थोडं. आठ पंधरा दिवसांनी या.
<laughs>
<laughs> उद्या नका येऊ, आठ पंधरा दिवसांनी या. मी जरा बाहेर जाणार आहे आठ पंधरा दिवस. हम्म काय माहिती मला थोडं तालुक्याला, थोडं तालुक्याचं काम झालं का मग वाटलं एखाद दिवशी आंबरस करू.
वहिनी हिम्मत आहे ना, घाबरू नका. माझ्या बहिणीला वहिनी आमची ते वाच ना, कमेंट वाच ना पुढं. मला जेवता येत नाही, कमेंट वाचता.
वहिनी आमची एक एकटी नाही ओ दादा, मी आहे लाडक्या वहिनी साहेबा संग.
ते मीच बोल वाच. खाली कमेंट कमेंट वाचा.
राजसाहेब म्हणता जावा, आम्ही येतो ना. तुम्ही जा, आम्ही येतो. <laughs> सविता ताई आहे ना माझ्याबरोबर.
आपण मी घरी पाहिजे ना, आंबरसाला काय मटेरियल लागत आणायला, इकडे तिकडे पळायला नको का?
आम्हाला याचं सगळं आणता राजसाहेब कुठे येते ना.
<laughs> हम्म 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 हम्म
मी आहे ना वहिनी सोबत. हा, वहिनी सोबत आहेत ना राजेश्री ताई. तुम्ही काय लगा.
नाही
मी आहे वहिनी सोबत. तुमचा भाऊ पडला एकटा.
नाही बहीण नाही का?
कोण? सविता ताई माझ्या अंगूनच.
खाली कमी.
राम राम आणि शुभ सकाळ. उपवासी पोटी उपवास मंडळ.
<laughs>
सविता म्हणतात पंधरा दिवस आंबे संपून आम्ही काय आंबे आहे आणि कचरा जमा करून बहिणीला बोलावता काय पंधरा आंबे आहेत. रा नमस्कार आणि शुभ सकाळ.
धन्यवाद राजश्री ताई, राम राम, शुभ सकाळ. असं अर्थ आहे शॉर्ट. आणि राम राम.
म्हणता ओ.
ऑन फोटोवरून कॅमेरा. दाखवलं.
अजून पंधरा दिवस आंबे संपतात बघा. आंबे संपतात. श्रीतांत श्री समर्थ श्री समर्थ श्री माऊली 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 माऊली.
आलं नाही आले.
हो. श्री स्वामी समर्थ श्री समर्थ श्री स्वामी समर्थ.
तिकडं कुठं बाजार जाते?
लोणावळा.
लोणावळा. आज उद्या कुठं बाजार आहे? बाळू पाणी आणतो.
मा ना त्याची भेट आनंद नाही सदा येण्यासाठी आहे. कोण आहे रे?
हा? हॅलो.
जेवण चाललंय, या जेवायला. कोण आहे? बोला ना. जेवण करतोय, जेवायला या ना. अहो, जेवण करतोय, जेवण. बर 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 बर. बंद कर. नसन अं, किती वेळ म्हणा, पाच दहा मिनटं बंद करते. त्यांना सांग म्हणा एक पाच दहा मिनिटं.
किती टाकत?
एक करा, ती टाकी एमटी करा, मोटर चालू करा. गटारातलं पाणी आहे ना अं, टाकीत भरा.